अगं तास झालं जेवते, बास कर की आता, किती खातीयस?
खाऊ द्या थोडंसं.
हा.
थोडं खाऊ द्या अजून. तुमचं जेवण फास्ट आहे, मला उशीर लागतोय.
अगं मी दीड चपाती खाल्ली त्याच्यावर.
तुम्हाला तब्येत कमी करायची आहे, मला कमी करायची आहे का? मी जर तब्येत कमी करायला जाईल तर मी ते सलाईनचं ती खाट धरून बसील तर.
त्याच्यावर आता माणसानं कसं आहे, कना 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 खावावं.
होय, मला नाही येत काना काना खाय. मला इथनं खाली जात नाही फास्ट, स्लो स्लो जातंय व इथं सावकाश प्रतिक्रिया चालू आहे इथनं, बोलत नाही नरड्यात.
<laughs>
माझं दमानच असतंय जेवण.
काय केलंय भाजीला?
गवारी शेंग आता खाल्ली नाही, मला डबल विचार अजून.
अजून तुझ्यासाठी सेपरेट काय केलं असलं तर?
हा, माझ्यासाठी काय नाही सेपरेट. आज जेवाय उशीर झाला बघा मित्रांनो, 1 वाजली.
एक वाजली जेवाय.
कधीच नाही मी चहा पित, पण मला आज सकाळी भूक लागली होती. मी थोडासा म्हणजे नाही व दूध आणून ठेवलं होतं, शिळं राहिलं होतं दूध, नुसतं नाही थोडी चहापत्ती आळणीच केलता, ती सपाकच केलता मी चहा.
त्यानंच पेत्त होतं, कळलं का? मग त्या दुधातच खायचं. सपाक केला आणि हे केला आणि
टोस्ट खाल्लं व पिली नाही मी. चहातच खाय टोस्ट चांगलं लागतं. टोस्ट होतं लय दिवस झालं घरात, मग चहा आणि टोस्ट खाल्लं. आणि आता मग अशी भांडी घासली ह्यांनी, जेव्हा येतेला पोरं घालवून शाळेत म्हणलं, ह्यांनी लावला टायम मुलकाचा. ते आलं अनगरचं भाऊ सोबत त्यांच्या भेटायला, मग त्यांना बी जेवा जेवा म्हटलं, ती जेवण आता, मग ती जेवण आता आपण कसं जेवायचं? नाही मी काय लाजतोय, मी जेवण केलंय असं म्हणायला लागलं ती. मग म्हणून थांबलो मग आम्ही. ती गेला आता का मग जेवलो बघा दोघं बी. जरा उशीरच झाला आज. आज चपात्या बकळ केल्या त्या सांच्या सकट झाल्या.
माळवा आहे का घरात आणावं लागतोय?
वांगी तेवढी आहे ती, वांगीत बटाटे आणा.
बाकी कोबी ही?
कोबी नाही आणलाच नाही कोबी तर.
फ्लावर आणला का ना?
फ्लावर त्या दिवशीच आणलेल्या दिवशीच केला मी. जेवायला माझं मन नुसतं हुरहुर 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 करतंय. ती बाजरी काढते ती समोर व. आपली बाजरी कवा काढायची होईल, कसं होईल, काढणं होईल का नाही होईल.
घ्यायचं अण्णाला हे बोलवून आता काय कराय.
लय येळभर ऊन ऊन घ्यावं लागतं. ऊन नाही म्हणा आता आबाळ आहे, पण हीच लय तावतं. आता भादवा लागला, सराव संपला आणि भादवा लागलाय आता.
बाजूला ऊन लय डेंजर असतं.
लय डेंजर ऊन असतं या. मी लगीन झाल्या झाल्या अनुभवलं होतं पहिल्यांदा बाजरी खुडताना. मला पळून जावं वाटायचं त्या बाजरीतनं, पण नाही इलाज होता. पैरा केलता आम्ही भावकीत एक जणासोबत, चुलत जावाय आमची, त्यांच्यासोबत पैरा केलता. आम्ही दोघी गेलतो जावा जावा, आणि ती 2 दिवस पण आमच्यात येणार होती. काढला काय बायाच मिळत नव्हत्या तेव्हा व. मग तेव्हा ऊन तर लय डेंजर लागत होतं, पण काय करायचं आता पैरा केलाय निम्यात तर कसं सोडून यायचं, पण आपल्याला अवघड होऊन बसेल म्हणलं.
म्हणून मग कसं तरी बघा राव पोटावर तेवढा दिवस काढलं होतं मी दोन ना, दुसऱ्याच्यात कधी नाही गेली बघा मी.
लावाय दोन तीन बायका हे घ्यायची कना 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 काम करून.
आल्या पाहिजे तर बायका. बायका बी टायमिंगवर बोट ठेवते त्या, जाते त्या, परवडत नाही आपल्याला होती. आपण कसं आपल्याला इतक्या लवकर होत नाही जनावर चित्राबात रानात जाणं.
मग बेडाय सकाळ सकाळ जरा लवकर काय करायचं आहे, काढायचं कसं तर.
मग स्वयंपाक पाणी जरी 7ला जरी आवरलं, जनावराचं ही होस तर 9 वाजते तेच वाजते त्या ना. एवढी बाजरी निघूस तर जीवात जीव येत नाही बघा. बाजरी निघून, बाजरी होऊन, वाळवून जोपर्यंत कणगीत भरत नाही तोपर्यंत लय टेन्शन आहे.
पावसानं उघडी दिली पाहिजे. आज डाबाळ डाबार लागत दिसायला लागले.
हां, गवत आवत झाले तू एक पंप मारा म्हणलं तुम्हाला घराभोवताली उघडीपलंय तवर. आज जरा आबाळ डांबारलंयच आहे का नाही?
हम्म.
आज काय डोंबाळा करतोय कोणाटा काढते ती बाजरी त्यांची भिजवते ती मग झाकतेली कंची ती काना काना. बाजरी बाजरी जर खुडायचं म्हणत दीड पायरी बाजरी घेते ते बाया. आणि हजरीत म्हणलं का 250-300 घेते.
अगं त्यांना पण कष्ट करावं लागतंय. किती कष्ट करावं लागतंय.
बरोबर आहे की.
कष्टाशिवाय आहे का काय? कष्ट करावं लागतंय तेव्हा त्यांना खायला आहे.
आपल्याला तर बरं बिना कष्टाचं आहे.
मग आपलं
आपल्याला पैसे गुंतवावं लागतं ते कष्ट बी करावं लागतंय.
अगं आहेच की त्यांचं हातावरचं पोट आहे.
तेवढं आहे.
रोजगाराची कथा लय बेकार आहे.
आठवड्याला रोजगार येईल तेव्हा बाजार आणावा तेव्हा त्यांना खाते ती.
मग
आपल्याला कुठनं नाही कुठनं दुधाचं 4 रुपये इकडचं 4 रुपये तिकडचं येत आहे का नाही?
हम्म.
तरी आपलं तंगी उठते.
ह्या आठवड्यात जरा पाखरं जास्तच खायला लागली.
आता झालं बाजरी चांगली निभरवली का नाही मग खाते ती व. 8 रोजात काढा येते म्हणले त्या त्या.
हम्म. ऊन पडलं तरी.
नाही कुठं पाऊस आहे आता इकडं. कालच तिकडं कसा पाऊस होता.
हिरवीगार बाजरी आहे अजून फक्त. पिवळं ती पानं बिनं जरा पिवळी पडावं लागते ती.
होय. कशाला त्यांचं हिरवं गार आहे की.
हं. आणि ते ती दाणा असं निभार टच झालं पाहिजे, कणीस दाबलं का बाहेर चाळ चाळ निघलं पाहिजे.
ती लय बाजरी वाळती पण ती सगळी कणस संग येत नाही ती ना काढायला.
तेवढं आहे.
एखादं कवळं राहतं, वाऱ्यात उडून जातं ती कोंबड्याला ह्याला मात्र बित्र. कोंबड्या तर कुठे लय आहे त्या म्हणा आपल्याकडं.
मला करडाला गावात कापून काढायचा. आणि आज लवकर झोपली बघा. रात्री आणून मला एवढा जर त्रास दिला ना, विचारायला नको. मी वैतागून गेली खरं रात्री. ती तिकडं गेली तू तिथं उभा राहून उभा राहून वैताग आलता आधीच. रात्री जर अर्ध्या तासाला पुरगी उठते, जर अर्ध्या तासाला उठते पाणी दे म्हणते, जर अर्ध्या तासाला उठते पाणी दे म्हणते. लय वैताग आणला तिनं. एकदा पायापाशी जाऊन झोपते, एकदा डोक्यापाशी जाते, एकदा पोरांच्या पोटावर जाऊन झोपते.
काय तर दुःखत असेल तुझं.
मग उठल्यापासून तर खेळतोय चांगलं, आता झोपलं लवकरच. असं दिवसात झोपतंय आणि रातचं दमावतंय. पावसाचं वातावरण झालंय बाया.
आबाळ आलंय चांगलं झालं.
गार हवा जरा लागते थोडी, आहे का नाही?
हम्म.
पुढे तर पडलं पाहिजे. मला पाणी नाही ठेवलं मी. गवारीची थोडी शेंग होती, त्याच्याच केलं आमटी. काय करायचं कालवण आलं तरी सारखं माळवं जरी आणायचं म्हणलं तरी मुलकाचं महाग या. गवारीची शेंग 40 रुपयाला पावशेर आणली.
पावशेरमध्ये एवढे एवढ्या देते शेंगा.
आमच्या एवढ्या मोठ्या कुटुंबाला तर पुरत बी नाही. मग करायचं काय तर ढगाळ पाणी दे.
आता एवढे बाजरी निघली ना, तिथं लावा गवारी हे जरा बोरपशी करा.
हो.
थोडं थोडं लावा, दोन तीन वप.
तुम्हाला मध्येच म्हणतो ती घरामागं जरा जागा राहू द्या, तुम्ही सारच पेरलं या.
घरामागं ते घरामागं तिकडं पाणी अवघड होते.
पाईप येतोय की तिथं बॅलर पर्यंत.
नाही, घरामागंच तिथं लावा मग.
हो, पडेल जरा पेपरणीच्या.
हम्म.
घरचं असलं म्हणजे थोडं थोडं खायला भेंडी काय लावायची, थोडं हे काय देशी भेंडी, आळी लागत नाही त्याला.
हम्म.
थोडं अशा भेंड्याला अशा जाते त्या उचीच्या उची टकोरीच्या वर जाते झाडं. पहिली लावली होती तर नवरत्नाच्या वेळेस लय भेंड्या आल्या त्या खायला. बहुतेक आता भेंड्या लावतो तीच काय की ती नवरत्नाला घटातच येत असते खायला.
आता भेंडी महाग होती नवरत्न.
आता आपण लावूया देशी भेंड्या आहे त्या वाळल्या दोन भेंड्या, त्यातलं बी काढून लावूया. गवारी काय हे काय भाजीपाला कोथमीर फितमीर सगळं लावायचं म्हणजे थोडं थोडं उली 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 खायला होतंय.
मला पाणी दे.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हाय का?
बाय.